तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
सीमा सुरक्षा दलात निवड झाल्याने कृष्णा चौगुले यांचा आचार्य 108 शांतीसागर सोसायटीच्या वतीनं सत्कार. या निवडीने बोरगावच्या इतिहासात रोवला मानाचा तुरा. नुकत्याच जाहीर झालेल्या केंद्र सरकारच्या विविध सैन्य भरतीच्या निवड यादीत बोरगाव, तालुका निपाणी येथील यंत्रमाग कामगार यांचा मुलगा कृष्णा शांतीनाथ चौगुले या युवकाने सीमा सुरक्षा दलाच्या BSF या परीक्षेत घवघवीत यश मिळवल्याने बोरगाव येथील आचार्य श्री 108 शांतीसागर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या वतीनं सत्कार करण्यात आला. बोरगाव येथील सुपुत्र श्री कृष्णा शांतीनाथ चौगुले हा एका यंत्रमाग कामगाराचा मुलगा आहे. गरीब कुटुंबातील या युवकाने मेहनत करून वडिलांचं स्वप्न साकार केलं. त्या कारण बोरगावसह परिसरात त्याचं गोड कौतुक केलं जात आहे. विशेष म्हणजे BSFमध्ये निवड झालेल्या युवकाचे वडील यंत्रमाग कामगार आहेत व आई शेतमजूर आहे. सैन्य दलामध्ये भरतीचे अर्ज मागवण्यात आले होते. यामध्ये बोरगाव येथील कृष्णा याने यश मिळवलं आहे. बोरगाव येथील आचार्य श्री 108 शांतीसागर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष व हाल सहकारी साखर कारखान्याचे संचालक नगरसेवक शरद जंगटे यांच्या वतीनं सोसायटीच्या सभागृहामध्ये बोरगाव येथील BSFमध्ये निवड झालेल्या कृष्णा शांतीनाथ चौगुले यांचा शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी नगरसेवक शरद जंगटे, जितू पाटील, भरत पाटील, महावीर पाटील, गुंडा गोरवाडे, अर्जुन हुदेड, भोपाल महाजन, शंकर गुरव, अण्णा चौगुले, राजू लटलटे, मल्लू खोत, सुरेश बेलंके, निलेश पाटील, महादेव चिगरे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजित कांबळे यांनी केलं. एन न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.